काही दिवसांपूर्वीच अयोध्येच्या श्रीराम मंदिरातला किरणोत्सव आपण पाहिलात, पण जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवराच्या शेजारी असलेलं हे दैत्यसूदन मंदिर देखील तेवढंच आकर्षक. या मंदिरातही 14 मेपासून होतोय श्री भगवान विष्णूंच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक आणि पाहण्यासाठी गर्दी होते. पाहूयात संदीप मापारी पाटील, बुलढाणा यांचा रिपोर्ट. जगप्रसिद्ध लोणार हे उल्कापातामुळे सगळ्यांनाच माहीत आहे, पण लवणासूर राक्षसाच्या नावावरून पडलेलं लोणार नावाचं गाव जगभरात दैत्यसूदन मंदिरामुळे देखील चांगलंच परिचित आहे. या मंदिराची रचना देखील वैशिष्ट्यपूर्ण आहेच, परंतु या मंदिरातील भगवान विष्णूंच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक मे महिन्यात होतो आणि तो आता 14 मे ते 19 मेपर्यंत सुरू राहणार आहे. एखाद्या क्रॉप पेपरला घड्या घालून जसे दिसते तशा स्वरूपाचे दगडाला घड्या घालून तयार केलेले हे दैत्यसूदन मंदिर लोणारच नाही तर जगातील एक अद्भुत अशी शिल्पकला आहे. हे 9व्या शतकातलं चालुक्यकालीन दक्षिणात्य शैलीतील आणि पश्चिम विदर्भातील सर्वात सुंदर मंदिर म्हणून ओळखलं जातं. कोणार्कचं सूर्यमंदिर आणि खजुराहोचं मंदिर या दोन मंदिराच्या स्थापत्यशैलीच्या आधारावरती या मंदिराची रचना असून भगवान विष्णूंना समर्पित केलेल्या या मंदिरात भगवान विष्णूंची मूर्ती आहे. वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घालून या मंदिराची रचना करण्यात आल्यामुळं दरवर्षी या मंदिरावर सूर्यकिरणोत्सव होतो. उत्सव साधारणपणे 5 दिवस चालतो आणि दररोज फक्त 10 मिनिटांचा असतो. हा किरणोत्सव पाहण्यासाठी मंदिरामध्ये गर्दी होते. सध्या या मंदिराचं शिखर पूर्णपणे पडलेलं आहे, परंतु मंदिराला बाहेरून इतकं कोरीव काम आहे की एक एक पॅनल निरखून बघायलासुद्धा पूर्ण दिवस लागू शकतो. या मंदिराच्या सगळ्या बाजूनं आता अतिक्रमण झालं आहे, त्यामुळे तिथला रस्ता अरुंद झाला आहे. बरेच लोक फक्त सरोवर बघून निघून जातात आणि लोणारधारचं एक मंदिर बघतात, पण सरोवराच्या खाली ठिकठिकाणी शेकडो वर्षापूर्वीची जुनी मंदिर आहेत. त्यापैकीच एक आहे हे दैत्यसूदन मंदिर, की जे आता अतिशय विलोभनीय, आकर्षक आणि भाविकांच्या गर्दीचं ठिकाण बनलेलं आहे. 19 मेपर्यंत या ठिकाणी हा होणारा अभिषेक जगभरातील पर्यटकांना देखील खुणावत असतो, जगभरातील भाविकांना देखील खुणावत असतो आणि हा अभिषेक पाहण्यासाठी परिसरातूनही मोठी गर्दी होते.